yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आज 88 जागांचे भवितव्य ठरणार. राहुल गांधी, आंबेडकर, नवनीत राणा आदी प्रमुख उमेदवार मैदानात.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीत आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू झाले आहे. 13 राज्यातील 88 जागांसाठी ही लढत होत आहे. यामध्ये Maharashtra तील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या 8 जागांचा समावेश आहे. त्यामुळे आजच्या मतदानातून खासदार नवनीत राणा, प्रकाश आंबेडकर या Maharashtra तील प्रमुख उमेदवारांसह राहुल गांधी, शशी थरूर, हेमामालिनी, छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला अशा बड्या उमेदवारांचे भवितव्य आज सायंकाळी ईव्हीएम मशीनमध्ये सीलबंद होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मतदानाची निराशा दिसली. त्यामुळे आजच्या दुसऱ्या टप्प्यात किती टक्के मतदान होणार याकडे देशाचे आणि निवडणूक आयोगाचे लक्ष लागले आहे. आता यानंतर Solapur, माढा, बारामती, सातारा, सांगली, कोल्हापूर या मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच 7 मे रोजी मतदान होणार आहे. विदर्भातील वादळी वारे, अवकाळी पाऊस आणि वाढते ऊन यामुळे आज किती टक्के मतदान होणार याकडे लक्ष लागले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची Solapur आतील होम मैदानावर सोमवारी 29 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजता होणार सभा. सभेसाठी भला मोठा वॉटरप्रूफ आणि फायरप्रूफ शामियाना उभारण्याचे काम जोमाने सुरू. Solapur शहरात गाजलेल्या आबा कांबळे खून खटल्याची सुनावणी पूर्ण झाली असून आज न्यायाधीश संगीता शिंदे देणार निकाल. Solapur आणि माढा भाजपसाठी डेंजर झोनमध्ये, म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Solapur आणि माळशिरसमध्ये होत आहे 2 स्वतंत्र सभा, विरोधकांचा आरोप. आमदार pranitishinde यांनी अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव तसेच जेऊर मतदारसंघात भाजपच्या खासदारांवर केली टीका. म्हणाल्या, निष्क्रिय खासदारांमुळे Solapur ची 10 वर्ष वाया गेली. भाजपच्या वतीने अक्कलकोट तालुक्यातील चपळगावमध्ये काढण्यात आली पदयात्रा. भाजप जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले, महाविकास आघाडीच्या नेत्यांमुळेच इतर जिल्ह्यांच्या तुलनेत Solapur विकासापासून कोसो दूर.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
देशात यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल 1,35,000 कोटी रुपयांचा चुराडा होणार. सेंटर फॉर मीडिया स्टडीज या संस्थेचा अहवाल. तुरुंगात असलेले झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या पत्नी कल्पना ह्या 20 मे रोजी होणाऱ्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत निवडणूक लढवणार. अमेठी आणि रायबरेली मतदारसंघातून प्रियंका गांधी निवडणूक लढवणार नाहीत, मात्र त्यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांच्या नावाची चर्चा सुरू. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, सांगली लोकसभेच्या जागेसाठी मी षडयंत्रात फसलो, मात्र ज्यांनी यासाठी राजकारण केले त्यांचा हिशोब चुकता करणार. 15 दिवस उलटून गेले तरीही एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश नाही, शरद पवार गटाचा दिला राजीनामा. आचारसंहिता असली तरीही 1 मे रोजी Maharashtra दिनी Solapur आत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याच हस्ते होणार ध्वजवंदन. उत्तम कामगिरी केलेल्या 800 पोलीस अधिकारी व अंमलदारांचा पोलीस महासंचालकांकडून होणार सन्मान. Solapur आतील 20 पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा समावेश. Solapur च्या हॉस्पिटलमधील जैववैद्यकीय कचरा विल्हेवाटाच्या दरवाढीला IMA, Nima तसेच शहरातील हॉस्पिटल असोसिएशनने केला विरोध. Solapur महापालिकेच्या गाड्यांना वाढीव बिलानुसार महापालिकेने पाठवली बिले. गाडीधारक म्हणतात रेडी रेकनरनुसार फेरमूल्यांकन करा.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
विजेचा शॉक लागून Solapur आतील कुमठा नाका येथे शैलेंद्र माने या तरुणाचा शुक्रवारी सकाळी झाला मृत्यू. करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शरद पवारांच्या उपस्थितीत आयोजित केलेल्या मेळाव्यात आज माजी आमदार नारायण पाटील करणार राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नातेपुते येथे मोहिते पाटलांवर केली टीका. म्हणाले, तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही भाजपमध्ये आला होता, तुम्हाला आमदार केलं, बंद पडलेला सदाशिवनगरचा कारखाना सुरू केला, तरीही तुम्ही भाजपची फसवणूक केली. छगन भुजबळ म्हणाले, मला शिरूर मतदारसंघाची ऑफर होती, मात्र मी नाशिकमुळे नकार दिला. नाशिकसाठी पंकजा मुंडेंनी लक्ष देऊ नये, स्वतःच्या बीडकडे लक्ष द्यावे. ईडीने सर्वोच्च न्यायालयात दाखल केले प्रतिज्ञापत्र. मद्य घोटाळ्यात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालच मुख्य सूत्रधार.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी सर्वोच्च न्यायालयाचा कारभार कागदविरहित करण्याची केली घोषणा. तामिळनाडूमधील वेल्लोर, करून, अरियलूर, तिरुचिरापल्ली, तंजावर या 5 जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांची झाली मनी लँडिंग प्रकरणी ईडी समोर हजेरी.
Solapur जिल्ह्यात 52 आदर्श मतदान केंद्रे राहणार. यामध्ये 22 महिला स्वयंचलित, 11 दिव्यांग तर 19 मतदान केंद्रे युवक कर्मचाऱ्यांच्या हाती. हिंगोलीत पहिल्या 2 तासांमध्ये मतदानात एक ना अनेक अडथळे. 39 बॅलेट मशीन तर 16 कंट्रोल युनिट बदलले. विनापरवाना प्रचार पदयात्रा. सांगलीतील ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटलांसह समर्थकांवर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.